ग्राउंड सोसायटी सांगली येथील रस्त्याची अवस्था सध्या अत्यंत खराब असून नागरिक अक्षरशः हालअपेष्टा सहन करत आहेत. काही महिन्यांपूर्वीच ड्रेनेज लाईनसाठी झालेल्या खुदाईनंतर ठेकेदाराने रस्ता दुरुस्त केला होता. मात्र त्यानंतर पुन्हा गॅस पाईपलाईन टाकण्याच्या कामामुळे संपूर्ण रस्त्यावर काळी माती पसरली असून परिसर चिखलमय झाला आहे. या रस्त्यावरील दयनीय अवस्थेमुळे आज एक दुर्दैवी प्रकार घडला. एका महिलेचे निधन झाल्यानंतर तिचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी शववाहिकेतून नेत असताना शववाहिका खराब रस्त्यामुळे घरापर्यंत जाऊ शकली नाही. त्यामुळे नागरिकांनी मृतदेह उचलून मुख्य रस्त्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मोठी कसरत करावी लागली. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी यावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. जर अशी स्थिती राहिली तर एखादी दुर्घटना झाल्यास अग्निशामक दल, रुग्णवाहिका अथवा कोणतेही आपत्कालीन वाहन घटनास्थळी पोहोचू शकणार नाही. आम्ही याबाबत मनपा प्रशासन व संबंधित ठेकेदाराला अनेक वेळा सूचना दिल्या आहेत, पण जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे असा आरोप करण्यात आला आहे. यावेळी रवींद्र सदामते, मोहन बापू जाधव, ऋषिकेश सूर्यवंशी, नवनाथ खिलारे, राजेंद्र कदम, निलेश पाटणकर, नामदेव चव्हाण, ओंकार शिंदे, प्रसाद तिवडे, प्रशांत यमगर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक भाजपने इशारा दिला आहे की 4 दिवसात हा रस्ता दुरुस्त झाला नाही तर कोणतीही पूर्वसूचना न देता आम्ही रास्ता रोको आंदोलन करू. प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांवर कायदेशीर कारवाईची मागणी करत नागरिकांनी प्रशासनाला जबाबदार धरण्याची भूमिका घेतली आहे.